विजापूर येथील युवा नेते हर्षगौडा शिवशरण पाटील यांनी बंगळुरू येथील पक्ष कार्यालयात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
विजापुरातील युवा नेते हर्षगौडा पाटील यांनी बंगळुरू येथील भाजप पक्ष कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र आणि माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा, माजी मुख्यमंत्री सदानंद गौडा यांच्या उपस्थितीत अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला. विजापूर जिल्ह्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे शिवशरण पाटील यांचे पुत्र हर्षगौडा पाटील यांच्या भाजपमधील प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकारणाला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. त्यांचे काका मुत्सद्दी राजकारणी शिवानंद पाटील हे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदावर कार्यरत असून त्यांची मुलगी जिल्हा सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या सदस्या संयुक्ता पाटील या बागलकोट लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. तर त्यांचे आणखी एक काका विजूगौडा पाटील हे देखील भाजपमध्ये सक्रिय आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे सुपुत्र शिवानंद पाटील यांचे हर्षगौडा पाटील हे जावई आहेत. सहकार क्षेत्रात सहभाग असलेले हर्षगौडा पाटील यांची वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सन दोन हजार दहामध्ये श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेत संचालक म्हणून निवड झाली होती. अखिल भारतीय वीरशैव महासभेच्या जिल्हा युवक युनिटचे अध्यक्ष, सहकार भारती कर्नाटक जिल्हा युनिटचे उपाध्यक्ष आणि जिल्हा सहकारी संघाचे संचालक म्हणून त्यांची सलग दुसऱ्यांदा निवड झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून राष्ट्रसेवेत गुंतलेले हर्षगौडा पाटील यांनी आता भाजपमध्ये प्रवेश करून राजकीय क्षेत्रात पदार्पण केलं आहे.